Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. नासाच्या मोहिमेवर अंतराळात गेलेल्या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांनी आज पुन्हा विक्रम केला. सुनीता विल्यम्स अंतराळ स्थानकाबाहेर गेले आहे आणि त्यांनी स्पेस वॉक केलाय. यापूर्वी अंतराळात स्थानकावर राहिलेल्या विल्यम्स यांचा हा आठवा स्पेस वॉक होता. नासाच्या मते त्यांनी 12 वर्षानंतर हे केलंय. सुनीता विल्यम्स सोबत आणखी एक अंतराळवीर निक हेग होते. nassa अनेक दिवसांपासून या स्पेस वॉकची तयारी करत होते. नासाने दोन्ही अंतराळवीरांच्या चालण्याचा व्हिडिओ शेअर केलाय आणि म्हटलंय, आमचे दोन अंतराळवीर निक हेग आणि सुनीता विल्यम्स स्टेशन अपग्रेड करण्यासाठी अंतराळ स्थानकावर आहे. यामध्ये आमचे NICER x-ray दुरुस्त करणे समावेश आहे. टेलिस्कोप बाहेर आलंय. नासाने सोशल मीडियाच्या ट्विटर हँडलवरून या अंतराळ प्रवासाचे थेट प्रक्षेपण देखील केलंय. दोन्ही अमेरिकन अंतराळवीरांनी 7 महिन्यानंतर भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 6:30 वाजता पहिला स्पेस वॉक केलाय. दोन्ही अंतराळवीर 7 महिन्यांपूर्वी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले. या अंतराळ स्थानकाच्या कमांडर सुनीता विल्यम्स यांना निक हेगसह काही दुरुस्तीच्या कामासाठी अंतराळ स्थानकाबाहेर जावं लागलं. पृथ्वीभोवती फिरणारी प्रयोगशाळा तुर्कमेनिस्तानपासून 260 मैलवर फिरत असताना हे दोन्ही अंतराळवीर अंतराळ स्थानकातून बाहेर पडले. यावेळी सुनीता विल्यम्स रेडिओवर म्हणाल्या की मी बाहेर येते. स्पेसवॉक ही अशी प्रक्रिया आहे, यामध्ये अंतराळवीर काही प्रयोग करण्यासाठी किंवा अंतराळ स्थानकात काही दुरुस्तीचे काम करण्यासाठी अंतराळ स्थानकाबाहेर जातात. यावेळी सुनीता विल्यम्स आणि निक हेग यांनी नासाच्या NICER x-ray दुर्बिणीची दुरुस्ती केली आहे. याशिवाय त्यांना कॅन.